चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे शाळेत. मला तर खूप आनंद होतोय. आणि हे बघा, ह्याचं नाव आहे सनवाज आणि आम्ही दोघं चाललेले आहे शाळेत. आणि हा माझा आहे मित्र. आता तुम्हाला आजूबाजूचा सर्व नजारा दाखवते, ठीक आहे. हे बघा,
हे धनानी नगर आहे.
हे धनाई नगर आहे आपलं.
आता आम्ही थेट शाळेच्या दिशेने जात आहोत.
बघतच असतील. आणि पप्पा माझे ड्रायव्हिंग करत आहेत.
ड्रायव्हिंग करत आहे, ड्रायव्हिंग. हिचे पप्पा ड्रायव्हिंग करत आहेत. तर तुम्ही बघत असतील की मी ड्रायव्हिंग करतोय आणि हा आमच्या आजूबाजूचा परिसर आहे, हे बघू शकता. आता गाडी येते समोरून, त्याकरता आपण या ठिकाणी गाडी स्लो करणार आहोत, थोडीशी साईडला गाडी लावणार आहोत. आणि पुढून एक पिकअप गाडी आलेली आहे, तुम्ही बघत आहात. तर आपण अजूनही 2 मिनटं 3 मिनटं थोडंसं थांबणार आहोत. आहे हे या ठिकाणी
ही नवीन बिल्डिंग बनवलेली आहे, तुम्ही बघतच असतील. आणि ह्याच्यामध्ये आताच काम केलेलं आहे अजूनपर्यंत.
काम चालू आहे
हे बघा, आणि हे कधीच झालेलं आहे, ह्याच्यामुळे हे लोक इकडे राहायला आलेले आहेत, बघतच असतील. आणि हे बघा,
या ठिकाणी गणेश कुंड आहे. या ठिकाणी गणपतीचं विसर्जन वगैरे केलं जातं. तिला सोडून आपण शाळेतून आलेलो आहोत आपल्या रिक्षाच्या धंद्यावरती. आणि तुम्ही बघितलं असेल की एकदा जाताना किती प्राप्ती मस्ती वगैरे करत होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले.